नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, पुस्तकं वाचणं मला हा जाम आवडतं. का माहिती आहे? पुस्तक वाचत असताना आपण समाज जीवनाशी, आपल्या इतिहासाशी, आपल्या भूगोलाशी, आपल्या संस्कृतीशी आपण एकरूप होत असतो. ज्या समाजात आपण वावरतो, ज्या समाजात आपण राहतो, जो समाज आपलं पालनपोषण करतो, त्या समाजाचा इतिहास काय आहे, त्या समाजाची एक संस्कृती काय आहे, हे त्या पुस्तकाच्या माध्यमातून कळत असतं. मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी असंच एक पुस्तक वाचलं की त्या पुस्तकातून मला आपल्या भारतीय समाजाविषयी, त्या समाजाचा इतिहासाविषयी काही नवीन गोष्टी कादंबरीच्या माध्यमातून समजण्याचा योग आला आणि तुम्ही समजून घेतला. अर्थात मी अशा एक महत्त्वाच्या इतिहासातील टप्प्याविषयी बोलत आहे की तो टप्पा आपल्या सर्वांना परिचित आहे आणि तो टप्पा म्हणजे महाभारताचा. या भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला विचारलं की तुम्हाला महाभारत माहिती आहे का, निदान त्याच्या तोंडातून हो इतकं उत्तर तरी येईल. अर्थात त्याने वाचलेलं असेल किंवा नसेल हा भाग वेगळा, परंतु महाभारत माहिती आहे का, तर हो. आणि मला असं आठवतं की ज्यावेळेस मी लहान होतो, नववी दहावीला, त्यावेळेस स्टार उत्सव नावाचं एक चॅनल होतं आणि त्याच्यावर एकोणावीसशे नव्वदच्या कालखंडामध्ये प्रदर्शित झालेलं महाभारत हे एक जी सिरीज होती, सिरियल होती, त्या सिरियलच्या माध्यमातून महाभारत हे घराघरामध्ये पोहोचलेलं होतं. आणि त्या सिरियलच्या माध्यमातून आपल्या मनावर, सर्वसामान्य भारतीयाच्या मनावर महाभारताचं एक इम्प्रेशन जे आहे ते इम्प्रेशन पडलेलं आहे. अर्थात दुर्योधन हा वाईट होता, कर्ण हा देखील वाईट होता, शकुनी हा देखील वाईट होता, सत्य हे पांडवांच्या बाजूने होतं, असे अनेक आपले समज झालेले आहे. आणि अर्थात आपण त्या हिशोबाने सत्य आणि असत्य या दोघांच्या पद्धतीतून आपण भूमिका मांडत असतो. परंतु कधी कोणी हा विचार केला का की नेमकी सत्य म्हणजे काय, नेमकी असत्य म्हणजे काय, कधी विचार केलाच नाही आपण. कारण की दुर्योधन जो इंद्रप्रस्थाविषयी पांडवांना अगदी पाच गावं देण्यापासून देण्याविषयी देखील नकारात्मक होता, त्याच्या पाठीमागं काय भूमिका होती ही कधी कोणी जाणून घेण्याचा खोलवर प्रयत्न केला नाही. दुसरी गोष्ट, कर्ण हे त्या महाभारतातील सर्वात महत्त्वाचं पात्र आहे. असं म्हटलं जातं महाभारतातील दोन मुख्य पात्र आहे, ती एक पात्र म्हणजे कृष्ण आणि दुसरं पात्र म्हणजे कर्ण. या दोघी पात्रांमुळे किंवा ही दोन पात्र, हे दोन मुख्य नायक महाभारतातील सर्वात महत्त्वाचं असं त्यांच्याकडे नायकत्व होतं. या दोघांपैकी एक जरी महाभारतामध्ये नसता तरी हे युद्ध उभं राहू शकलं नसतं. कारण की अर्जुनाने संपूर्ण युद्ध केलं, पूर्ण अठरा दिवस युद्ध केलं, ते कृष्णाच्या भरवशावर केलं. आणि दुर्योधनाने देखील अठरा दिवस पूर्णपणे युद्ध केलं कौरवांच्या बाजूने, ते फक्त केलं कर्णाच्या साह्याने, कर्णाच्या सोबतीने. आणि लक्षात घ्या, महाभारतामध्ये जितकं आपण खोलवर घुसत असतो, खोलवर आपण त्याचा शहानिशा करत असतो, त्यावेळेस आपल्याला महाभारतातील प्रत्येक कॅरेक्टर, प्रत्येक प्रत्येक पात्र हे एक स्वतंत्र भूमिका असणारं, नायकत्वाची भूमिका असणारं एक दिसत असतं. कर्णाची एक भूमिका असते, पांचाली म्हणजे द्रौपदीची एक भूमिका असते, भीष्म पितामहाची भूमिका असते, अश्वत्थाम्याची भूमिका असते. अशी प्रत्येकाची भूमिका आपल्याला महाभारतातून दिसत असते. आणि हे आपल्याला कधी कळेल? ज्यावेळेस आपण महाभारत अगदी मुळापासून समजून घेण्याचा प्रयत्न करू, निदान ॲटलिस्ट कथा कादंबऱ्याच्या माध्यमातून तरी समजून घेण्याचा प्रयत्न करू. मी महाभारतावर असणाऱ्या अनेक कादंबऱ्या या वाचलेल्या आहेत. त्यामध्ये काका विद्यार्थ्यांची दुर्योधन कादंबरी असू देत, नंतर रणजित देसाईंचं पुस्तक असू देत, नंतर दाजी पणशीकरांचा महाभारत एक सुडाचा प्रवास हा एक अस्सलिखित संशोधन पण पुस्तक असू देत, आणि त्याच्या व्यतिरिक्त अनेक असे पुस्तकं वाचलेले आहेत. मागच्या हप्त्यामध्ये मी महाभारतावर असणारे एक कादंबरी जी वाचली ती कादंबरी आहे रणजित देसाई यांनी लिहिलेली राधेय नावाची कादंबरी. आता राधेय म्हणजे काय? राधेचा पुत्र. ही राधा ही कोण होती? तर ज्यावेळेस कुंतीने कर्णाला पाण्यामध्ये सोडून दिलेलं होतं आणि सोडल्यानंतर जिला ते मूल भेटलेलं होतं ती राधाई, आणि त्याच्या नावावरनं, त्या दूध दुधा दूध दूध आईच्या नावावरनं कर्णाला नाव पडलं राधाई किंवा राधेय. अर्थात त्याला सूतपुत्र देखील म्हटलं जात होतं. सूतपुत्र का? त्याचे वडील म्हणजे अधिरथ, त्यांचा व्यवसाय जो होता तो कार्पेंटरचा व्यवसाय होता, ती खालचा दर्जाचा व्यवसाय तो होता. आणि कर्ण, ज्यावेळेस आपण कर्ण हे पात्र बघत असतो महाभारतातलं, या पात्राविषयी आपल्याला अनेक प्रश्न आपल्या मनात उभे राहतात. असं म्हटलं जातं की कर्ण हा सर्वात दुर्दैवी होता आणि सर्वात भाग्यवान देखील होता.
दुर्दैवी का होता? तर त्या पाठीमागं कारण महत्वाचं होतं की कर्णाचे आप्त स्वकीय सर्व नेहमी त्याच्या आजूबाजूला रेंगाळले, त्याच्या आजूबाजूला होते, परंतु त्यांनी कर्णाला कधीच ओळख दिली नाही. आणि कर्ण भाग्यवान का होता? तर कर्णाला दुर्योधनासारखा देखील एक मित्र, की खरा मित्र तो कर्णाला भेटला, म्हणून कर्ण भाग्यवान होता. आपण जर कधी महाभारताची याच्यामध्ये जर वाचलं, या पुस्तकामध्ये कादंबरी जर वाचली, तर कर्ण हा नेहमी खलनायक म्हणून ठरवलेला आहे, परंतु कर्णाकडे मुख्य नायकत्वाचं भूमिका जात असते. कर्ण अनेक ठिकाणी या कादंबरीमध्ये म्हणत असतो की माझे हात, मी युद्धामध्ये उतरलो जरी होतो तरी माझे हात प्रत्येक वेळेस बांधले गेलेले होते. कारण की कृष्णाने जो डावपेच केलेला होता, अगदी त्याला वेळेवर त्याची ओळख सांगून, अगदी वेळेवर कुंतीला त्याच्याकडे पाठवून, वचन घेऊन इंद्राला पाठवून, त्यामुळे कर्ण हा युद्धामध्ये असून देखील हारलेला होता. अर्थात दाजी पणशीकर असं म्हणतात की महाभारतामध्ये भीष्म पितामह, द्रोण, कर्ण हे कधी जिंकण्यासाठी लढलेच नाही. महाभारतामध्ये हे कौरवांचे जे सेनापती होते हे फक्त मृत्यूसाठी त्या ठिकाणी लढले, त्यांच्या लढण्यामध्ये जिंकण्याचा त्वेष अजिबात नव्हता, म्हणून कौरव महाभारत हारले. कर्णाचे तेच झाले. आणि याच्यामध्ये रणजित देसाई यांनी कर्णाची भूमिका जी अतिशय सुंदरपणे वठवलेली आहे. आपल्याला कर्ण मूळ काय होता, कर्णाची भूमिका काय होती, कर्णाचं दुर्योधनाविषयी मत काय होतं, कर्णाचं कृष्णाविषयी काय मत होतं, कृष्ण कर्णाचं कुंतीविषयी काय मत होतं, द्रौपदीविषयी काय मत होतं, हे आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात. आणि लक्षात घ्या, कर्णाला शेवटच्या युद्धामध्ये ज्यावेळेस तो सेनापती झाला त्यावेळेस त्याला जो सारथी भेटला होता तो सारथी देखील त्याचा स्वतःचा नव्हता. मद्रराज शल्य त्या सारथीचं नाव होतं आणि तो सारथी हा कृष्णाने फोडलेला होता. कृष्णाने त्याच्याशी हातमिळवणी केलेली होती आणि त्या सारथ्याने कर्णाला नेहमीच युद्ध करत असताना डिचवलं आणि प्रत्येक वेळेस त्याची मानहानी केली, जेणेकरून त्याचं युद्धाचं खच्चीकरण होईल. आणि शेवटी तो शल्य कर्णाला असंच सोडून निघून पळून जातो. याचा अर्थ काय? म्हणजेच काय, महाभारतामध्ये कौरवांच्या बाजूने आपल्याला जरी रथी महारथी दिसत असले तरी ते रथी महारथी कौरवांच्या बाजूने कौरवांच्या जिंकण्यासाठी अजिबात लढलेले नव्हते.
पांडव सेनेने किंवा कृष्णाने या प्रत्येकाला राजनीतीने, डावपेचाने आपल्याकडे वळून घेतलं, त्यांची मनं आपल्या बाजूने वळून घेतलेली होती आणि त्यामुळं महाभारत कौरव हारले, अन्यथा ते हरणार नव्हते. आणि याच्यामध्ये जर रणजित देसाईंनी जर बघितलं तर कर्णाच्या भूमिकेला अतिशय योग्य न्याय दिलेला आहे. अर्थात तो न्याय मृत्युंजयमध्ये शिवाजी सावंतांनी देखील दिलेला आहे, परंतु रणजित देसाईंनी कर्णाची भूमिका ही वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला असं वाटतं कर्णाची भूमिका ज्या पद्धतीने रणजित देसाईंनी मांडलेली आहे ती वाचकांना त्या पुस्तकामध्ये खेळून ठेवण्याचं काम करत असते. मी हे पुस्तक अवघ्या फक्त चार दिवसामध्ये वाचले. अडीचशे पानांचं पुस्तक चार दिवसामध्ये वाचलं. एकदा माणूस पुस्तकामध्ये घुसला की त्या पुस्तकातले संवाद हे माणसाला त्या पुस्तकामध्ये अडकून ठेवत असतात. मग पुढचं पान काय, पुढचं पान काय, पुढचं पान काय, असं करता करता पुस्तक कधी संपतं हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे मला सर्व वाचकांना विनंती आहे की जर आपल्याला जर महाभारत समजून घ्यायचं असेल, महाभारतातील पात्रांची भूमिका समजून घ्यायची असेल तर रणजित देसाई यांनी लिहिलेलं राधेय नावाचं पुस्तक हे अतिशय सुंदर आहे की जी कर्णाची भूमिका सांगत असतं. आणि यामधला शेवटचा एक प्रसंग सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. कर्ण ज्यावेळेस मृत्यूशय्येवर असतो आणि बाजूला दुर्योधन बसलेला असतो त्यावेळेस तो दुर्योधनाची माफी मागतो. तो म्हणता म्हणतो की मित्रा, मी तुझ्या बाजूने कधी लढलोच नाही. तर दुर्योधन चकित होतो. दुर्योधन म्हणतो का? तर तो म्हणतो की माझे हात, माझे शस्त्र, माझं मन हे सगळ्या बाजूंनी बांधलं गेलेलं होतं. आणि ते बांधणं म्हणजे काय, मी वचनांनी बद्ध झालेलो होतो. कुंतीला दिलेलं वचन, कृष्णाला दिलेलं वचन, इंद्राला दिलेलं दान, ह्या सगळ्या गोष्टींमुळं माझं जीवन हे बांधलं गेलेलं होतं. मी खऱ्या अर्थानं अगदी त्वेषानं तुझ्या विजयासाठी लढलो नाही, मात्र यासाठी मात्र तुम्हाला माफ कर, असं कर्ण म्हणतो. आणि या सर्वात शेवटी एक सुंदर असा एक पॅराग्राफ दिलेला आहे, काही शब्द दिलेले आहेत, त्यात कर्ण असं म्हणतो, मी योद्धा आहे, जखमांची भीती बाळगून भागायचं नाही किंवा जखमांची क्षिती बाळगून भागायचं नाही. जन्मा जन्माबरोबरच सुरू झालेलं हे युद्ध अखेरच्या क्षणापर्यंत मला चालवलं पाहिजे, त्यातच माझ्या जीवनाचं यश सामावलेलं आहे. असा हा कर्ण होता. या कर्णाची भूमिका आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि यात काही अतिशय मूलभूत प्रश्न निर्माण केलेले आहेत. ते प्रश्न जर आपण कधी बघितले पांचाली बद्दलचे प्रश्न, कुंतीबद्दलचे प्रश्न, कर्णाबद्दलचे प्रश्न, या सर्व प्रश्नांना रणजित देसाईंनी या कादंबरीमध्ये उचित न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. माझी सर्व वाचकांना विनंती असेल, आपण जरूर हे राधेय विकत घ्या, हे राधेय वाचण्याचा प्रयत्न करा आणि महाभारत समजून घ्या. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.